साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. ऑल इंडिया केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अध्यक्ष तसेच महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्टचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शहरामधील रत्नकमल मंगल कार्यालय या ठिकाणी श्रीगोंदा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराप्रसंगी विविध सामाजिक, राजकीय स्तरामधील नागरिकांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेत रक्तदान केलंय. ऑल इंडिया केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण भारतभरात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे, असं आयोजकांनी म्हटलंय.
या ठिकाणी रत्नकमल मंगल कार्यालय श्रीगोंदा या ठिकाणी श्रीगोंदा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की आमचे केमिस्ट हृदय सम्राट, ऑल इंडिया केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय जगन्नाथजी आप्पा शिंदे यांचा 75वा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहे. त्यानिमित्तानं पूर्ण भारतामध्ये एकाच वेळी 75,000 ब्लड बॅग कलेक्शनचं एक रेकॉर्ड, जागतिक रेकॉर्ड करण्याचं आमचं एक ध्येय आहे आणि त्यानिमित्त आम्ही श्रीगोंदा तालुक्यातील सर्व विविध सामाजिक राजकीय स्तरातील लोकांना, संघटनांना आवाहन केलं होतं आणि त्या ठिकाणी सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी सर्व केमिस्ट बांधव, बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरासाठी आत्ता येत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान चालू आहे आणि संध्याकाळपर्यंत 150 बॅगा पूर्ण करायचं आमचं एक टार्गेट आहे. त्यानिमित्तानं सर्व आलेल्या केमिस्ट बंधूंचा आणि सर्वांनी जो प्रतिसाद दिला त्यांचं मी श्रीगोंदा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.